आहे. रायगडावरून राजाने असं पूर्ण रायगडाला बघितलेलं आहे आणि राजाला चक्कर आलेली आहे. एका मावळ्याने राजाला चक्कर येताच पाहिलं, राजा राजा खाली कोसळला. चार मावळ्याने उचललेला आहे. मावळ्याच्या डोळ्यातून धारा होऊ लागलेल्या आहे. राजाच्या जीवाची तळमळ होऊ लागलेली आहे. जीव कासावीस करू लागलेला आहे. महालामध्ये गेल्याच्या नंतर राणी महालामध्ये नेल्याच्या नंतर राणी धावून आलेला आहे. राजे राजे म्हणतात, राणे साहेब, माझा शंभू बाळ कुठे आहे? माझा शंभू बाळ दिसत नाही मला. कुठे माझा शंभू राजा? शिवाला तळमळ होऊ लागलेली आहे. जीव कासावीस करू लागलेला आहे. महाराज म्हणतात, मासाहेब, सैराणी, आम्ही तुमच्याकडे येत आहोत. तुमची इच्छा होती ना स्वराज्यामध्ये आपलं राज्य असावं, ते राज्य आम्ही निर्माण केलं. इथली जनता सुखात आहे. राजे आपल्या मावळ्याला आठवण करू लागलेली आहे. राजाला आपला मावळा दिसू लागलेला आहे शिवा काशीद. राजे, शिवा काशीदचे शब्द कानावर ऐकू येऊ लागलेले. राजे राजे लाख मेले तरी चालेल, पण लाखाचा पोशिंदा सर्जा शिवाजी जगला पाहिजे. ही तळमळ होऊ लागलेली आहे. आणि माझ्या राजानं रायगडाला असं बघावं, हे रायगडा खूप दिलं र ह्या रायगडाने आम्हास. हा रायगड एकदा डोळ्यामध्ये साठावा. आणि माझ्या राजाला तळमळ होऊ लागलेली आहे. तो काळा दिवस उजेडला. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी ला वार शनिवार, हनुमान जयंती आहे. रायगडाला राजाने असं डोळ्यामध्ये साठवलं आणि रायगडाच्या वाघाने आपले डोळे बंद केले. शेवटचा श्वास त्या रायगडावर घेतला आणि रायगड धाय मोकलून रडू लागला.
शुभा हे शुभाजा सोडून चालले, शुभाजा सोडून चालले, इतिहासाचे खान रायगडा पोरका झाला,
रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला.
आबादी का शंभूराजाला, आबादी का शंभूराजाला, मिठी मारेन कोण गळाला,
मिठी मारेल कोण गळाला, मिठी मारेल कोण गळाला.
शिवरायाच्या इतिहासाचे, शिवरायांच्या इतिहासाचे
ठेवा जनानो जाण, रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला.
इतिहासाच्या पाना पानात ग, इतिहासाच्या पाना पानात ग, मावळे रडतात शाना शनात ग,
मावळे रडतात शना शनात ग, मावळे रडतात शना शनात ग.
शिवकार्याचे ठेवा तुम्ही रे दान,
रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला.
जीवन देऊनी रायगड बघावा, जीवन देऊनी रायगड बघावा, जन्म आपला सार्थक करावा,
जन्म आपला सार्थक करावा, जन्म आपला सार्थक करावा.
रायगडचे ते माती पवित्र, रायगडचे ते माती पवित्र, समाधी पुढे करा ध्यान.
रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला, रायगडा पोरका झाला.